कोल्हापुरात भाजपच्या वतीने भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन काश्मीर येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भॅड हल्ल्याला भारतीय सैन्य दलाने चढेतोड प्रत्युत्तर दिले ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारत आणि पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवत पाकिस्तानला शरणागती पत्करायला लावली भारतीय सैन्याच्या या कामगिरीचे कौतुक का अवघ्या देशभरात होत आहे त्यामुळेच भारतीय सैन्य दलाच्या या तुलनीय पराक्रमाला सलाम करण्यासाठी देशभरात ठिकठिकाणी तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे याच अनुषंगाने कोल्हापुरातही भाजपाच्या पुढाकारातून भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले कोल्हापुरातील दसरा चौक येथून सुरू झालेली ही तिरंगा पदयात्रा आईसाहेब महाराज पुतळा बिंदू चौक शिवाजी रोडमार्गे छत्रपती शिवाजी चौकात येऊन विसर्जित झाली या पदयात्रेमध्ये हातात तिरंगा ध्वज घेऊन भारत माता की जयच्या घोषणा देत खासदार धनंजय महाडिक आमदार अमल महाडिक यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कोल्हापूरकर सहभागी झाले होते बावीस तारखेला दहशतवाद्यांनी आपल्या सत्तावीस पर्यटकांचा बळी घेतलेला होता त्याचा बदला घेण्याचं प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली पाकिस्तान मध्ये घुसून दीडशे किलोमीटर आत जाऊन दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले शंभरहून अधिक दहशतवाद्यांना कंठस्नान पोचवलेलं आहे आणि अशा या सैनिकानं दोनच दिवसामध्ये पाकिस्तानबरोबर सुरू झालेलं हे युद्ध संपवलं पाकिस्तानला गुडघे टेकायला लावले त्यांना नामोहरम केलं त्यांनी माफी मागितली आणि चर्चेची तयारी दर्शवली म्हणून आपल्या भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करण्यासाठी त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी संबंध भारत देश हा त्यांच्यासोबत आहे म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करून याच्यामध्ये अबालवृद्ध सहभागी होतील यामध्ये सर्व तरुण मंडळ सर्व पक्षाचे लोक सर्व तालीम संस्था संघटना शाळा व्हाईट आर्मी एक्स आर्मीचे सर्व लोक या सगळ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेऊन आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम आम्ही आज करत आहोत ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर